मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीच्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त प्रश्नमालिका बघू. यात काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पाचशे एकोणसत्तरच्या विस्तारित रूपात पुढीलपैकी काय येणार नाही? पर्याय ए नऊशे, पर्याय बी सहाशे, पर्याय सी पन्नास, पर्याय डी यापैकी नाही. मित्रांनो, पाचशे एकोणसत्तरचं विस्तारित रूप काय येईल? पाचशे अधिक साठ अधिक नऊ. आणि यापैकी कोणताच पर्याय या ठिकाणी दिसत नाही, म्हणून आपले उत्तर येईल पर्याय क्रमांक डी. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे प्रश्न दोन, सहाशे छत्तीस ही संख्या अंकात कशी लिहाल? ए सहा सहा तीन, बी तीन सहा सहा, सी सहा तीन सहा, डी तीन तीन सहा. मग मित्रांनो, योग्य उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक सी सहाशे छत्तीस. मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, चारशे पंचवीस अधिक पाचशे पंच्याहत्तरची बेरीज किती येते? किती येते मग मित्रांनो बेरीज? बेरीज ही येईल एक हजार. आणि एक हजारचा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक डी. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, पावणे पाचशेचे विस्तारित रूप कोणते? मित्रांनो, पहिल्यांदा तर आपल्याला पावणे पाचशे म्हणजे किती हे कळावं लागेल. पावणे पाचशे म्हणजे पाचशेला पाव कमी, पाव कमी म्हणजे मग किती येईल? चारशे पंच्याहत्तर. नंतर मित्रांनो या ठिकाणी पावणे पाचशेचे विस्तारित रूप दिलेले आहे. मग विस्तारित रूपात काय येईल? मग चारशे अधिक सत्तर अधिक पाच. आणि हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक ए. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, तीन कॉमा आठ कॉमा पाच अंकांचा वापर करून मोठ्यात मोठी संख्या बनवा. मोठ्यात मोठ्या संख्या बनवणे म्हणजे दिलेल्या अंकापैकी अंकांची मांडणी ही उतरत्या क्रमाने करणे. उतरत्या क्रमाने करताना आठ पहिल्यांदा येईल, पाच नंतर येईल आणि तीन त्याच्यानंतर येईल. म्हणजे मग संख्या काय बनेल? आठशे त्रेपन्न, पर्याय क्रमांक सी. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय ध्वजामध्ये एकूण किती रंग आहेत? मित्रांनो, जरी आपण ध्वजाला तिरंगी असं म्हणत असलो, केसरी, पांढरा आणि हिरवा हे जरी तीन रंग असले तरी अशोक चक्राचाही रंग त्यामध्ये आपल्याला गृहीत धरावा लागतो. म्हणून राष्ट् राष्ट्रीय ध्वजामध्ये एकूण चार रंग आहेत. उत्तर बनते पर्याय क्रमांक डी चार. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, पाचशे एकोणनव्वद, पाचशे अठ्ठ्याण्णव, पाचशे नव्याण्णव, पाचशे पंच्याण्णव यांना चढत्या क्रमाने मांडल्यास तिसऱ्या क्रमांकाला कोणती संख्या येईल? मित्रांनो, चढत्या क्रमाने म्हणजे सर्वात लहान संख्या अगोदर घ्यावी लागेल. सर्वात लहान कोणती आहे मग?
पाचशे एकोणनव्वद, त्यानंतर पाचशे पंच्याण्णव, त्यानंतर पाचशे अठ्ठ्याण्णव आणि त्यानंतर सर्वात शेवटी येईल पाचशे नव्याण्णव. आणि मग तिसऱ्या क्रमांकाला कोणती संख्या आली मित्रांनो? पाचशे अठ्ठ्याण्णव. म्हणून आपले उत्तर बनेल पर्याय क्रमांक बी. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, गंध या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय एक दुर्गंध, पर्याय दोन वास, पर्याय तीन गधा, पर्याय चार धग. मग संभ्रम न पाळता आपल्याला याचं उत्तर द्यायचं आहे पर्याय क्रमांक बी वास. नंतरचा प्रश्न आहे, अवघड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय ए कठीण, पर्याय बी पास, पर्याय सी सोपे, पर्याय डी सहज. मग अवघडचा अगदी विरुद्धार्थी या स्वरूपात जर विचार केला तर येईल सोपे, अवघड सोपे. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, मंदिर जसे हिंदू तसे गुरुद्वारा जसे काय? म्हणजेच या ठिकाणी प्रार्थनास्थळांचा विचार आलेला आहे. तर गुरुद्वारामध्ये कोण प्रार्थना करतात? शीख समुदाय. म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, वेगळा शब्द ओळखा. शारदा, श्यामल, शाहरुख आणि शीतल. मित्रांनो, या ठिकाणी तीन नावं जी आहेत ते मुलींचे आहेत, एक नाव जे आहे ते मुलाचं आहे. तो कोणता पर्याय आहे मग? पर्याय क्रमांक सी. म्हणून आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शाहरुख. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी सर्वनामाचा पर्याय ओळखा. आहे पहिला पर्याय, त्याला दुसरा पर्याय, नसते तिसरा पर्याय, डी म्हणजेच चौथा पर्याय कुठे. मग काय येईल याचं उत्तर? त्याला. पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर असेल. मित्रांनो, तेरावा प्रश्न आहे, पुढीलपैकी विशेषण ओळखा. पर्याय ए सुंदर, पर्याय बी रंगीबेरंगी, पर्याय सी फुले, पर्याय डी जास्वंद. मित्रांनो, या ठिकाणी ए आणि बी पर्यायामध्ये तुम्हाला संभ्रम होण्याची शक्यता आहे, पण सुंदर हे नामही असू शकतं, मात्र रंगीबेरंगी हा शब्द पूर्णपणे विशेषणच असेल, म्हणून मग पर्याय क्रमांक बी हे आपले उत्तर असेल. मित्रांनो, चौदावा प्रश्न आहे, पुढील वाक पुढील वाक्य वर्तमान काळात पूर्ण करा. अनिल जलद डॅश डॅश. पर्याय ए काय सांगतोय? चालेल. पर्याय बी चालतो, पर्याय सी चालते, पर्याय डी चालवते. मग या ठिकाणी वर्तमानकाळी रूपासाठी जे क्रियापद असेल ते क्रियापद असेल चालतो. अनिल जलद चालतो. मित्रांनो, पंधरावा प्रश्न, फक्त या शब्दात किती व्यंजने आहेत? किती व्यंजने असतील मग? मित्रांनो, फक्त या जोड शब्दाला जर आपण फोडून लिहिले तर ते कसे बनेल? फ क त. म्हणजेच यामध्ये किती व्यंजने येतील? तीन. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तीन.
मित्रांनो, सोळावा प्रश्न आहे, कॅटला तीन हजार एकशे वीस असे लिहिलं तर मॅटला कसे लिहाल? मित्रांनो, या ठिकाणी काय केलेले आहे तर या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे या इंग्रजी मुळाक्षरांना नैसर्गिक संख्यांनी क्रमवार केले आहे. त्यानुसार मग यमला काय येईल? यमला येईल तेरा, एला येईल एक आणि टीला परत एकदा येईल वीस. आणि त्यानुसार मग उत्तर काय बनेल आपले? तेरा हजार एकशे वीस, पर्याय क्रमांक सी. मित्रांनो, सतरावा प्रश्न आहे, B C D E F G H I J K L M N O P Q R या अक्षरमालेत मधोमधचे अक्षर कोणते? मग किती अक्षर आहेत मित्रांनो या ठिकाणी? मित्रांनो, एकूण सतरा अक्षर आहेत. मग मधोमधचं अक्षर कोणतं येईल? आठ दुनी सोळा, म्हणजेच नववे अक्षर हे मधोमधचे अक्षर. मग नववे अक्षर कोणते आहे? पर्याय क्रमांक सी, जे. जे हे अक्षर काय आहे? मधोमधचे अक्षर आहे. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, B C D E F G H I J K L M O P Q R या अक्षरमालिकेत डावीकडून पाचव्या, डावीकडून पाचवं कोणतं अक्षर आहे मग? एफ. एफ एफच्या उजवीकडे दुसरे, उजवीकडे दुसरे कोणते असेल मग? एच. म्हणजे आपला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक डी, एच. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, याच अक्षरमालिकेत एकूण किती स्वर आले आहेत? किती स्वर आले आहेत मग? चला तर मग स्वर मोजू. ई, I आणि ओ म्हणजे एकूण तीन स्वर या अक्षरमालिकेत आले आहेत. म्हणून मग आपल्या उत्तराचा पर्याय असेल पर्याय क्रमांक सी, तीन. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा या संख्या मालिकेत एकूण किती मूळ संख्या आहेत? मित्रांनो, एक ते दहामध्ये किती मूळ संख्या असतात? चार. मग आपला पर्याय उत्तर पर्याय असेल, उत्तराचा पर्याय असेल पर्याय क्रमांक सी. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, एक ते दहा या संख्या मालिकेत एकूण किती वर्गसंख्या आहेत? किती असतात मित्रांनो मग? एक, चार आणि नऊ अशा तीन वर्गसंख्या आहेत. म्हणून आपला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक बी, तीन. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, एक ते शंभरमध्ये शून्य हा अंक किती वेळा आला आहे? तर मित्रांनो, शून्य हा अंक एक ते शंभरमध्ये अकरा वेळेस येतो. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अकरा. मित्रांनो, नंतरचा प्रश्न आहे, टॉलचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. टॉलचा विरुद्धार्थी काय येईल मग मित्रांनो? शॉर्ट, बुटका, पर्याय क्रमांक डी.
मित्रांनो, नंतरचा शब्द आहे एज्युकेशन. या शब्दात किती स्वर आले आहेत? एज्युकेशनमध्ये मित्रांनो ई आलेला आहे, ए आलेला आहे, आय आलेला आहे आणि ओ सुद्धा आलेला आहे. म्हणजे सर्वचे सर्व पाचही स्वर या शब्दात आलेले आहेत. म्हणून आपला उत्तराचा पर्याय असेल पर्याय क्रमांक डी. मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे, M O dash dash S dash dash गाळल्या ठिकाणी क्रमाने कोणती अक्षरे ठेवले म्हणजे अर्थपूर्ण शब्द तयार होईल? पर्याय क्रमांक ए आहे यू ई, पर्याय क्रमांक बी आहे ई यू, पर्याय क्रमांक सी आहे ए यू आणि पर्याय क्रमांक डी आहे यू ए. मग कोणते अक्षर ठेवल्यावर? मित्रांनो, पर्याय क्रमांक एमधील यू आणि ई म्हणजेच M O U S E ही अक्षरे ठेवल्यानंतर माऊस हा अर्थपूर्ण शब्द तयार होईल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.